म्हजें नांव प्रवीण भानुदास वायंगणकर, आरांबोल एक्स पंच मेंबर आणि MGP ex block president. So आयज आमी एक पत्रकार परिशद आपयल्या की काल आमी एक खंय तरी हितून फेसबुकाचेर आनी टीव्ही तुमच्या चॅनलाचेर आमी एक बातमी आयकली की मांद्र्यान MGP बऱ्यापैकी काम करता अशें सेंटराचे एक मेंबर आमचे राघोबा गावडे आनी आमचे सुदीप कोरगांवकर हेंच्यांनी एक पत्रकार परिशद घेतली आनी तितून आमच्या आमदाराचेर एक तेंच्यांनी एक एक कितें उलयल्या ते. सो हांव तांकां सांगूंक सोदता पयलीं की आमी MGP म्हणून आमी आजून आसा, आमी MGPचे पंच आमी मेंबर आमी. सो आमी MGP अजून सोडूंक ना आनी आमच्या आमदारांनी MGP सोडूंक ना. ती MGPन आसतनाच तेंच्यांनी एक अशें विधान केलें की 6 म्हयने आसतना आमदार खंय तरी दुसऱ्या पक्षान वयतलो अशें ते म्हणटात. पूण आमी तांकां सांगूंक सोदता, पूण आमकां आमच्या आमदारान आमकां अजून तशें कांय सांगूंक ना. आमचो आमदार MG पक्षानूच आसा, आमी MG बरोबर आसा.
ही आता पत्रकार परिशद कोणाच्या अंडर, खंयचो बॅनर?
ही खंयच्या बॅनराच्या अंडर ना. हे आमी जीत आरोलकर हेचे आमी समर्थक आणि आमी MG पक्षाचेच आमी कार्यकर्ते आसा.
तुम्ही जर आमदार तुमचो MG पक्षाचो,
MG banner ना आमी.
खंय आसा रे? पळयात, दिसता पळय, ब्लँक दिसता.
एखादी पत्रकार परिशद घेताना बॅनर जाय न्हू, कशें कळटलें आमकां?
आणि तुम्ही जबाबदार म्हणटात की आमी आमदारा बरोबर आसा.
फक्त आमच्या आमदाराचेर उलयला
बॅनर ना कित्याक काय म्हणटा? आमचो प्रश्न बॅनर.
पण हांव त्या MG सांगूंक सोदता, सध्या मांद्र्यान MGचे कार्य सध्या कांयच ना.
जर कार्य जर ना म्हणटा, काय जर ना जाल्यार तुमचो आमदार कितें करता?
ते सांगता न्हू काम आसा म्हणून.
नो नो नो, तुमचो आमदार कितें करता MGचो?
MGचो आमदार काम आपल्या बरीच करता, पण हे जी
खंय बॅनरा शिवाय करता तो MGचो आमदार?
MGचो आमदार आसा, पण आमी बॅनरा शिवाय काम कित्याक करता?
कित्याक?
की आमकां सेंटर आसून सध्या आमकां हांगा कसलेच आमकां तेंची हेल्प ना. जेन्ना आतां पळय, आतां आमची कमिटी डिजॉल्व केल्या, आतां जी आमची पयलींची कमिटी आसली ती डिजॉल्व केल्या, तेज्या उपरांत नवीन कमिटी येवंक आसली.
केन्ना डिजॉल्व केली?
काय आतां लागीं लागीं वरां जाली रे.
तूं अजून ब्लॉक प्रेसिडेंट
ना, हांव एक्स आहा, एक्स एक्स माजी आसा. सो
मागीर तुमी जर तुमची जर मतदारसंघात MGचा काम ना, बरं, मग तुमचो आमदार तुमचो आमदार MG खातीर हांगा कितें करता काम?
सध्या काम काय ना. सध्या आमदार करता.
आयक कशें आहा, आमचो आमदार MGPचो, MGP आमचो आमदार लोकांक दवरता. सांगपाचें तात्पर्य, काल तेणी स्टेटमेंट घराबा कडेन की जर आमदार जरी बीजेपीन जर गेलो जाल्यार आमी MGP candidate घालतले. म्हाजें ताका एकूच सांगणें आहा की MGP candidate घालपाक तुमच्या कडेन संघटना जाय, तुमच्या कडेन बूथ कमिटी जाय.
ना, ते पळय.
रे.
पयलींचे, पूण ते गरजेचे आसा. कशें आमचो मत कितें आहा हेचेर की तो जेन्ना सांगता की एमजीपी, ताका एकूच एक दिता की एमजीपीची कितें आहा पोजिशन ती ताका कळपाक. कित्याक मांद्रेन म्हाका दिसता आमचो आमदार जिखलो ते 23 वर्सांनी दिसता. ते लास्ट म्हाज्या नॉलेज प्रमाणे 99 खलप सर आसलो. तेच्या उपरांत मागीर 2002, 7, मागीर 12, 17 एमजीपी ना. मागीर आयक सांगता, मागीर त्याच्या उपरांत जेन्ना आयक सांगता न्हू,
कालची जर तुम्ही जर प्रेस कॉन्फरन्स ऐकली जाल्यार तातूंत तेणी अशें म्हटलां की हयसली कमिटी आसा आणि आयक, आनी तो आपूण सेंट्रल कमिटीचो मेंबर म्हणटा.
तेन्ना तेणी कितें म्हणटा की जर जी जागो फाल्यां बीजेपी गेलो जाल्यार आमी एज अ सेंट्रल कमिटी दावो करता की हे सीट मांद्रे एमजीपी दिवचे आनी एमजीपी आमी कॅन्डिडेट घालतले हें म्हटलां. सो आमी कितें म्हणटा, कॅन्डिडेट घालपाक एमजीपीचें काम जे जे सेंट्रल कमिटी आयज उलयता पळय, तेंच्यांनी एक म्हाका सांगचें की ते 22 खंय आसले तेन्ना तेंचो एमजीपी कॅन्डिडेट रावलो.
तुमचो कॅन्डिडेट जेन्ना एमजीन आयलो मांद्रे तेन्ना एमजी
आयज सांगता. तेन्ना एमजी 600 मतां पडल्या, 678 श्री मांद्रेकरा. तेच्या उपरांत 2019 बाय इलेक्शनाक आमदार आमचो इंडिपेंडंट, ताका 9000 पडल्या प्लस. तेच्या उपरांत जेन्ना आमदार आमचो 22 भरला एमजीपीचे तेन्ना ताका 10,000 मतां पडले. म्हणजे सांगपाक तात्पर्य कित्याक, एमजीपीची कितें जाता पळय ती एमजीपीक खबर आसा. अशें म्हण जी एमजीपी सकयल आसली डावन, म्हणजे ती 23 वर्सां सकयल आसली, ती आमच्या आमदाराक एमजी वता ती वयर आयल्या. हांव मांद्रे सांगता तुमकां, कारण 23 वर्सां एमजीपी कॅन्डिडेट जिखोंक ना मांद्र्याक. जेन्ना जिखलो तेन्ना तुमी रिजल्ट पळया, 17चो पळया, 19 पळया आनी तो डिफरन्स 22 पळया. तेच्या उपरांत जेन्ना आमी म्हणटा, जेन्ना एखादो 23 वर्सां जेन्ना आमदार जिखता तेन्ना तेका बरो बूस्ट मेळपाक जायो तेच्या आमदारा कडल्यान, तेच्या सिनियरा कडल्यान. तो बूस्ट आमकां मेळोंक ना अजिबात. ते आमी ठामपणे सांगता, कारण तिका सांगता न्हू आमी, कारण प्रत्यक्ष आमी एज्युकेशन पळयलें टीसीपी टायमार जेन्ना आमचो आमदार लोकां वांगडा रावला, लोकां खातीर रावला, तेन्ना खंय तरी हे दिसपाक जाय आसलें की सेंट्रल कमिटी बाबा आमी आमचो एमजीपीचो आमदार आहे, सरकाराक आसान सरकार पळय लोकांक झगडटा तर आमी त्या फाटल्यान उबे रावतले अशें केन्नाच कोणी सांगलें ना. आनी काल तेंच्यांनी प्रेस घेतली, तेंच्यांनी हे सांगलें फाटीं तेका रावंक ना, दिसोंक ना ते. आतां दुसरी गजाल
सांगपाचो उद्देश म्हणजे मांद्रे मतदारसंघात मगो पक्ष अस्तित्वात ना.
ना.
तेंचे कार्य हे कार्य
तेंचे कार्य ना. जे कोण उलयतात पळय तेंचे कार्य हांगा काय ना.
तेंचे म्हणजे
तुका एक सांगू,
तुमचे कार्य जे म्हणजे कोणाचे?
22 जेन्ना इलेक्शन जाले.
तुमचे कार्य म्हणजे कोणाचे?
जे आता कोण उलयता तेंचे.
न्हू, तेंचे कार्य काय ना, तुमचे कार्य दिसता.
आमचे तुम्ही पळयता, आमी
तुमचे कार्य म्हणजे कोणाचे?
जीत आरोलकराचे कार्य.
म्हणजे तो जी
पार्टी ना, पूण तो पार्टीचो ताका कसलोच हेल्प ना न्हू, तो स्वतः इंडिव्हिज्युअल करता.
म्हणजे तो जो आता जे
पार्टीचो हेल्प कांयच ना. जेन्ना तो काल उलयला 2022 हो खंय आसलो?
तर ते आमदारान उलोवप न्हू.
आमी उलयता न्हू, आमी उलयता, आमी उलयता, आमी कार्यकर्ते जेन्ना जेन्ना आमदाराक कोणी फुडें काडलो, आमदाराक कोणी फुडें काडलो?
तुम्ही outdated.
ह्या सेंट्रल कमिटीन काडलो आनी तिकीट दिली का?
अवश्य आमदार स्टेटमेंट.
जेन्ना 2022 हो गायब जालो.
अरे पूण तो सेंट्रल तो सेंट्रल कमिटीचो मेंबर आसा, तुम्ही खंयसरच ना.
म्हणजे तूं फुडें काडटा जाल्यार तूं फाटीं सरता.
आयज सांगता आमी
तरी जाण तुमी म्हणटा अशें कशें?
आमी खंयसर तेंच्यानी दाखोवन दिवची तेंची कमिटी कितकी आनी कितको तेंचे कडेन कार्यकर्ता आहा तो. जाल्यार आमच्या आमदारा वांगडा कितके कार्यकर्ता आहा ते तुमकां दिसता. तुमी तेणी एक मिटींग घेवन दाखोवची न्हू. आयज 3 वर्सां जाली, एक सादी ब्लॉकाची मिटींग जायना. मागीर तूं म्हाका सांग, फक्त इलेक्शनाक उती जावप आनी भाऊसाहेब बांदोडकराचे सगळे उलोवप आनी भाऊसाहेबाक हार घातले, सोंपले एमजीपी.
तुम्ही भाऊसाहेब बांदोडकराक हार कित्याक घालपाक वयता?
आमी त्या पक्षाचे, आमकां तेजे तेजे ज्यांनी कार्य केलें ते आमकां तेजे खरेंच लायक. आमी ते तेजी तत्वां करून आमी आमचो आमदार
की आमी हांगासर बसलेले आसा ते सगळे एमजीचे सदस्य, म्हणजे जेन्ना हा?
माजी. माजी.
माजी ना, आमी मेंबर आसा.
मेंबर आसा.
फक्त जी जी
Dissolve केली.
कमिटी dissolve केली.
कमिटी डिझॉल्व जाली, मेंबर अजूनय आसा. आतां आमी आतां बॅनर कित्याक लागना तर आमी सेंट्रल कमिटीचेर नाराज असल्या कारणान आमकां जे तेंच्यांनी जे कॉपरेशन जाय आसलें सेंट्रल कमिटीचे, ते आतां गेली 3 वर्सां पासून आमकां मेळना. म्हणटूच आमी त्या बॅनराक एवॉयड करतात करपाक. आनी आमी आतां जेन्ना ती आतां 2 दीस पयलीं प्रेस घेतली राघोबा गावडे, त्याच्या संदर्भात आमी आतां हांगा प्रेस घेवपाक एक नाराज हेचे आमचे एमजीपीचे कार्यकर्ते म्हणून आमी आयज बसलेले आसात. जर राघोबा गावडेन अशी प्रेस घेतली की खंय तरी 6 म्हयन्यांनी की आमदार एमजीपीसून बीजेपीक वयतलो अशी खंय तरी भाकीत केला तेणी. पण ह्या राघोबा गावड्याक आमी सांगूंक सोदता, जेन्ना तुका जर एमजीपीचो इतलो पुळको आसा जाल्यार फाटल्या 2022च्या इलेक्शनान तूं खंय आसलो हो एक प्रश्न चिन्ह आसा आनी तो तूं तुज्या स्वताकच विचारल्यार बरो दिसतलो. तेच बरोबर एमजीपीचे हे कार्य तुम्ही पळयता, सेंट्रल कमिटीचे काय सहकार्य ना. 3 वर्सां जाली, जे आमचो ब्लॉक सुद्दां आसलो तो डिझॉल्व केलो. आमकां पेपराच्या माध्यमातून कळ्ळें, आमकां ऑफिशियली कांयच येवंक ना. तरी बींग एज अ मेंबर म्हणून अजून आमी एमजीपी पक्षात आसा. आता फुडलो विशय, 2 वर्सान बाबा इलेक्शन जातले असेंब्लीचे, तेन्ना आमदार आमचो एमजीपी कंटेस्ट करतलो, बीजेपीक वयतलो काय अलायन्स जातले, हे 2 वर्सांनी आमकां कळटलें की कितें जातलें ते. पण बींग एज अ आमदाराचें आमचें कार्य तुमी 3 वर्सां पळयत आसा की आमकां संघटना खातीर एमजीपीचे आमकां सेंट्रल कमिटीसून कांयच सहकार्य ना. पण स्वताची अशी उदरगत संस्थेच्या वतीन जी आमदारान आपली संघटना जी केल्लेली आसा, तुमी पळयतात 48 बुथाचेर बऱ्यापैकी आमचे बूथ संघटना आसा, महिलांची आसा किंवा आमचे कृषी जे शेतकरी आहा तेंची संघटना आसा. सगळ्या वेगवेगळी आमची संघटना आयज आसा आणि बऱ्यापैकी 48 बुथाचेर आमची काम करपी अशे आमचे कार्यकर्ते आसा. सो आमदारानूय पयर दिसा प्रेस घेवन सांगले की बाबा आपूण फुडें कितें करतलो हे तेणी एक्झिक्युटीव जी आमची कमिटी आसा किंवा कोर कमिटी आसा किंवा सगळे ब्लॉक आमचे गांवांतले प्रमुख आसा, हेंकां सगळ्यांक घेवन आमी डिसिजन घेतले की बाबा आमी एमजीपी पक्षात कंटेस्ट करतले की बीजेपीक वचपाचे किंवा आनी खंयचे इंडिपेंडंट वचपाचे काय आनी खंयच्या हेतून रावपाचे, हो येणारो काळ ठरयतलो. तेचेर आतां भाश्य करून कांयच फायदो ना. सो विशय ह्यो क्लियर जालो की आमी एक मेंबर एमजीपीचे अजुनय मेंबर आसात आमी आणि ते नाराज असल्या कारणान आयज आमकां हेचेर प्रेस घेवची पडली.
तुम्ही 48 बुथार कार्यकर्ते म्हटले, ते 48 एमजीचे ना?
ना, एमजीचे ना.
एमजीचे तुम्ही कार्यकर्ते म्हणता.
एमजीचे आमी कार्यकर्ते म्हणनात अजुनय आमी मेंबर म्हणून आसा.
जिताचे कार्य जिताचे कार्यकर्ते बूथ यंत्रणा आसा.
हा, हय, जिताची संघटना वैयक्तीक त्यांनी तेची सगळ्या 48 बुथाचेर संघटना त्यांनी आपली उभी केलेली आसा.
आता उलयतना एमजी म्हण तुमी ना.
आता आमी प्रेस घेतले, जसो एमजीचो सेंट्रल मेंबरान जसो प्रेस घेतलो तेच्या खातीर आमी जे नाराज जाल्लेले एमजीचे सदस्य म्हटला आमी.
म्हणजे एमजीचे सदस्य
आमी एमजीतूच आसात, आमी आता पक्ष सोडूंक ना, आमी एमजीतूच आसा, पण आमी काही कारणास्तव तेंचे सहकार्य मेळना म्हणून आमी
एमजीचे सदस्य असताना बूथ कमिटी दुसऱ्या कशें जातले?
ना ना, ऐकून घे.
कमिटी dissolve केल्या न्हू.
कमिटी ती डिझॉल्व आसा न्हू, ती तेची वैयक्तीक कमिटी म्हणटा.
आमदार काम करता.
आमदाराची वैयक्तीक कमिटी सगळ्या बुथाचेर आसा अशें म्हणटा.
आता तुम्ही जर सदस्य आहात जाल्यार तुम्ही कित्याक मगोचें काम करिनात?
पण जोपर्यंत आमकां तशें सहकार्य मेळना, सहकार्या खातीरच आमी फाटीं आसा.
बूथ संघटन- सहकार्य.
आता 3 वर्सां जाली, एक दीस तेंच्या
हेच्या पयलीं तुमकां वयल्यान सहकार्य मेळटालें काय जितत तुमकां सहकार्य दितालो?
पण तेंच्यांनी केन्ना तरी येवन आमकां एप्रोच जावपाक जाय.
प्रश्न काय की आमदारच तुमकां दितालो सहकार्य का सेंट्रल दितालो?
ना, अजून नाही. आनी एक मिटींग जायना.
आमदारच दितालो. मागीर आमदाराची जबाबदारी आशिल्ली की ती वयल्याच्या बरोबर कनेक्टिव्हिटी करून हांगा
देड वर्सान एक सादी खंयची तरी meeting
सहयोग करून घेवप.
कितें म्हणटा?
हेच्या पयलीं तुमचे कडेन वयले काय येयनासलेले, जितत येतालो. जिताच्या हेचेर तुमी एमजी वयर केली.
आमकां आमचो आमदार कितें सांगता पळय ते आमी करतले.
म्हणजे आयज आमदारान तुमकां आयज प्रेस घेवन तुमकां कर म्हणून सांगला, स्टेटमेंट कर म्हणून
जे सेंट्रल कमिटीन जे आपले कार्य करूंक जाय जे तेंच्यान तुम्ही तांकां विचारा, तुम्ही as a central committee member तुम्ही तुमचे कार्य करता का?
प्रवीण प्रवीण, एक एक प्रवीण एक प्रश्न आसा. प्रवीण, एक प्रश्न आसा. फाल्यां समज आमदार जीत आरोलकर समज बीजेपीन गेलो जाल्यार तुमी खंय आसतले?
तुमी बीजेपीन
आमी वयतले बीजेपी.
हा, म्हणजे तुम्ही खंयच्या पक्षाशी निगडीत ना.
म्हणजे तुमी खंयच्या पक्षान ना.
आमकां पळय, आमी मनशाक कोण भितून सरले.
तुमी पक्षाक ना.
So, आमी जीत आरोलकर ज्या जाग्यार वयतले त्या जाग्यार ही कमिटी आमची सगळी जीत आरोलकरा बरोबर आसा.
थंय आसतले.
एमजी बरोबर नासतली.
आमी पळय अजून सांगता, जीत आरोलकर ज्या जाग्यार वयतलो त्या जाग्यार आमची फूल कमिटी आमी तेच्या बरोबर आसतले. तो खंय वचत थंय आमी तेच्या वांगडा, आमचो फूल सपोर्ट जीत आरोलकराक आसा.
एमजीक नासतलो.
आमी जीत आरोलकरा म्हणटा, आमी एमजीक आसा ना म्हणना. आमी सध्या आमी एमजीचेच आहा.
ना, तांणी म्हटलें.
जीत आरोलकर तर एमजी नासलो, आमी तेच्या वांगडा एमजी नासतले. एका जर नाका एमजी जाल्यार आमी एमजी सोडटले, तशें कांय ना. पूण तेंच्यान ऑलरेडी कॅन्डिडेट ऑलरेडी सोदून दवरला, म्हणजे वकाल तेंचे कडेन रेडी आसा. फुडली जी 2027 तेंचे कडेन वकाल रेडी आसा, तांकां जिताची गरज ना अशें तेंच्यान उलोवन दाखयला.
आता हो प्रश्न कित्याक येयलो, आता काल तेणी प्रेस घेतली, कोणी सेंट्रल कमिटीन प्रेस घेतली, तेच्या वयल्यान आमकां घेवची पडली, कित्याक तो टोटली आमच्या आमदाराच्या अगेन्स्ट कसो उलयलो.
ती आमदारान घेवप न्हू रे.
तो कसो म्हणटा, 6 म्हयने आसतना आमी आमदार घेतलो, टायम इलो काय घेतलो, पूण आयकून आमी तेजे समर्थक, आमी त्या कमिटीन आसा.
ती आमदारान घेवप न्हू रे. तुमी उलयतात ते चुकीचे उलयतात अशें दिसना.
ना, ना, तशें ना, पळय आयकून घे, जेन्ना तो उलयलो न्हू तेजेर कोणी तरी आमी
भलतेच तुमी उलयतात. मागीर तुमच्या आमदारान उलोवप, आमदाराचेर उलयला.
समर्थक म्हणून आमी भायर सरले न्हू, म्हणजे तेजे कमिटी मेंबर पयलीं आमकां तेन्ना डिजॉल्व केले कोणीच आमकां हितून घेवंक ना.
अरे डिझॉल्व करतकच तुमी आवट गेले तेच्या
आवट गेले, पूण आमी जे काम केलो आहा न्हू, एमजीपीन म्हणून काम केलो, पूण ते ते कमिटीन कितें करूंक जाय आसलें, आमकां येवन आमच्या बसून आमच्या उलोवंक जाय आसलें, ते करिना. आमकां विश्वासान घेवंक जाय आसलें कमिटी बसच्या पयलीं, मांद्रेच्या आमदारान उलोवच्या पयलीं, ते तेणी करूंक ना. तो कसो बसलो डायरेक्ट प्रेसार आमकां विचारच्या आदी?
पण तो सेंट्रल कमिटीचो तुम्ही
हय, पूण तेणी आमकां
जेन्ना
सेंट्रल
सांगूंक जाय न्हू.
जेन्ना जेन्ना ब्लॉक डिझॉल्व जालो, ब्लॉक डिझॉल्व जालो, सेंट्रल कमिटी डिझॉल्व जावंक जाय.
तूं जर जावंक जाय.
सेंट्रल कमिटी डिझॉल्व जावंक ना, तेंच्यांनी एक्झिस्टींग केली. तशी आमची कमिटी आसली ती एक्झिस्टींग करूंक जाय आसली न्हू.
करूंक जाय आसली.
आनी आतां एक वरात जावन गेले, अजून हांगासर कमिटी येना. आनी तो म्हणटा की कार्यकर्ते वाडटले. कार्यकर्ते कशे वाडटले? हांगा कामूच काय ना.
तुमी काम करता रिपोर्टरान कितें?
कामूच ना हेचेर.
आयज खरी गजाल आहा, तुमी तांकां विचारूंक जाय आसलें तांकां विचारूंक जाय.
की सेंट्रल कमिटीचे मेंबर आहात बरे, तेंचे तांकां रायट उलोवपाक, पूण जेन्ना तो म्हणटा जे कार्य तेणी करूंक जाय आसलें, संघटना म्हूण, बूथ म्हूण, आयज प्रत्यक्ष तुमी पळयता, तुमी रिपोर्टर, बीजेपी काम कशें तुमी पळयला. आयज राज्यान सरकार तेंचो, देशान तेंचो आसा सरकार. कारण कशें संघटना म्हणजे बूथ हे करता का हो प्रश्न तुमी तांकां, तुमी तुमचो रोल तुमी करता का? आमी एज एमजीपी, आमचो आमदार एमजीपी ना म्हणून आसा आमदार आमचा आतांय सांगला, दिसताय सांगला की आपूण सध्या ताका आमदार आहा एमजीपीचो. फुडली 2 वर्सां इलेक्शन आहा, फुडल्या इलेक्शन मागीर फ्युचर वचप जाल्यार हे सेंट्रल कमिटी तेंचे कार्य जे करूंक जाय ते ते करिनात. आतां तुमकां परत सांगता, जे इलेक्शन टीसीपी टायमार जाल्ले तेन्ना आमी सगळे मिटींग घेतले, खंय दिसला कोण एक सेंट्रल दिसोंक ना. हांव म्हणटा एक तुमी सेंट्रल कमिटीचे बूस्ट करपाक जाय आमदार. आमचो आमदार जे जेन्ना म्हणटा आमचे एमजी दोन आमदार म्हणटा तेन्ना जीत आरोलकर भितर येता. सो तेंचे ते हक्कान जे म्हणटा पळय की आमचो आमदार एमजी भितर, त्याच हक्कान तेंच्यांनी तेंच्या फाटसून ताका पाठबळ दिवची गरज आसली, ते दिवंक ना. म्हणून हांव खंत करता की हे घेवपाचें कारण हें की तुमी सेंट्रल मेंबर आसल्या कारणान आमकां जे बूस्ट दिवंक ते तुमी दिना. पूण जर तुमी प्रेस घेतले, उलोवपाक तुमकां हक्क आसा, पूण कितें उलयतले आनी ते रॉंग. कारण तूं जे स्पश्ट सांगला तेणी की जर आमी बीजेपीन गेले, जर आमदार आमचो बीजेपीन गेलो जाल्यार आमी दुसरो कॅन्डिडेट घालपाक रेडी म्हणटा, ते हो आमचोच म्हणटा, मांद्र्याचो म्हणटा ते. पूण तुमी पळयात हिस्ट्री, जेन्ना 1990 तुमची मतां डिफर देंवत येयल्यात, 5000 अडीच जाले, अडीच 678 लास्ट 17 जाली.
आता एक वेगळो विशय विचारता.
आसा.
मुख्यमंत्री आयलो.
काम जाता, जे डेव्हलपमेंट आसा ते मुख्यमंत्र्याक लागूनच आसा आनी आमचो आमदार तेजे बरे रिलेशन आसा, तेका लागून हे डेव्हलपमेंट जाता. पूण तिकीट दिवप, कोणाक दिवप ना दिवप, हातूंत 2 वर्सां ते आतांच उलोवन कितें फायदो? तेन्नाचे तेन्ना पळोवया न्हू.
Yes, thank you.